सांगली कोल्हापूर रोडवरील अंकली हद्दीत माय हुंदाई या शोरूममध्ये चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला यश आले. या चोरीमागे गुजरातच्या टोळीचा हात असल्याचे तपासात समोर आले असून टोळीचा प्रमुख दिनेश गजेंद्र मोहिते, वय सत्तावीस, राहणार लवाछा, तालुका वापी, गुजरात याच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या आहेत. टोळीतील अन्य चार जणांची नावे निष्पन्न झाली असून त्यांच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत. मुरली मनोहर पवार, राहणार उमरगाव, जिल्हा वलसाड, करण परलाल मोहिते, राहणार सायना, मालेगाव, जिल्हा नाशिक, रोहित आणि अक्षय दोघांचे नाव पूर्ण नाव माहीत नाही, राहणार लवाछा, तालुका वापी अशी पसार झालेल्या संशयितांची नावे आहेत. याबाबत माहिती अशी की सांगली कोल्हापूर रस्त्यावर अंकली हद्दीत माय हुंदाई शोरूम आहे. बुधवार दिनांक अकरा जून रोजी मध्यरात्री दोनच्या सुमारास चोरट्यांनी शोरूममध्ये मागील बाजूने प्रवेश केला. जिन्याखाली असणाऱ्या कॅशियर कक्षाजवळ तिघे चोरटे आले. कॅशियर केबिनचा दरवाजाला अलार्म असल्याने दरवाजा न उचकटता काउंटरवरील काच काढून केबिनमध्ये प्रवेश केला. तेथील तगडी तिजोरी उचलून बाहेर आणली. यावेळी सुरक्षा रक्षकांनी चोरट्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी सुरक्षा रक्षकांवर दगडफेक केली व तिजोरीतील नऊ लाख अडुसष्ट हजारांची रोकड लंपास केली. या घटनेची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी तातडीने तपासाच्या सूचना केल्या. एलसीबीचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी चोरीचा छडा लावण्यासाठी पथक नियुक्त केले होते. या पथकाला तांत्रिक माहितीच्या आधारे गुजरात राज्यातील लवाछा गावातील संशयित दिनेश मोहिते याची माहिती मिळाली. पथकाने गुजरात गाठून त्याला ताब्यात घेतले. त्याची कसून चौकशी केली असता त्याने त्याच्या इतर चौघा साथीदारांच्या मदतीने चोरी केल्याची कबुली दिली. त्याला अटक करून सांगली ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.